नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासमोर सौ. नीता वझे या त्यांची सार्थक ही कथा सादर करणार आहेत. चला तर ऐकूया.
कथेचं नाव आहे सार्थक. निमगोरा वर्ण आणि आकर्षक व्यक्तिमत्व, शिकलेली सुसंस्कृत वसुधा बघताक्षणीच आवडली विकास आणि त्याच्या आईवडिलांना, मालतीबाई आणि विश्वनाथरावांना. एकुलता एक विकास नोकरीनिमित्त नाशिकला बँकेत चांगल्या पदावर होता. दर 3 वर्षांनी त्याच्या बदल्या होत होत्या. आईवडील जवळच एका छोट्या गावी राहत होते. त्यांचे स्वतःचे दुमजली घर आणि थोडीफार शेती होती. विकासशी लग्न करून वसुधा देशपांडेंची सून झाली. लग्नानंतर आधी नाशिक, मग 3-3 वर्षांनी चाळीसगाव, मग कोपरगाव अशा विकासच्या बदल्या होत होत्या. आता संसारात एका चिमुकल्या मुलाची, अवनीशची पण भर पडली होती. एक दिवस संध्याकाळी विकास घरी आला तो थोडासा वैतागतच, कारण आता त्याची बदली मुंबईला झाली होती. तिथे वसुधा आणि अवनीशला नेणं शक्य नव्हतं. मुंबईचे धकाधकीचे जीवन, घरांची डोईजड भाडी, शाळेचा अवाढव्य खर्च याचा ताळमेळ बसणं शक्यच नव्हतं. वसुधा आणि विकासने एकमेकांच्या विचाराने गावी आईवडिलांना फोन केला आणि वसुधा अवनीश 3 वर्षांसाठी गावी राहतील असं ठरलं. नंदनगाव हे 50-60 हजार लोकवस्तीचं एक छोटंसं गाव होतं. विश्वनाथरावांनी आपल्या घरी सगळ्या आधुनिक सोयी करून घेतल्या होत्या. आता सून आणि नातू राहायला आल्यापासून तर दोघा पतीपत्नींना खूप आनंद झाला होता. घरी नोकरचाकर वगैरे असल्याने वसुधाला कामाचा कोणताच ताण नव्हता. पण गाव छोटं असल्याने मॉल, थिएटर, नाट्यगृह अशी करमणुकीची काहीच साधनं नव्हती. तिचा सकाळचा वेळ निदान काही घरकामात, भोवतालच्या बागेत आणि दुसरीत असलेल्या अवनीशचा अभ्यास घेण्यात वगैरे जायचा. पण दुपारी 4-5 नंतर तिला प्रचंड एकटेपणा वाटायला लागला. विकास दर 2 आठवड्यांनी घरी चक्कर मारत होता, पण उरलेला वेळ तिच्या अंगावर यायला लागला. मालतीबाई आणि विश्वनाथरावांना हे जाणवत होतं.
एक दिवशी रात्री एकत्र जेवण करताना विश्वनाथरावांनी वसुधाला विचारलं, वसुधा, लग्नाआधी शास्त्रीय नृत्य शिकली होतीस ना तू? मग तुला थोडा विरंगुळा म्हणून इथल्या मुलींना शिकवते. मालतीबाईंनी पण दुजोरा देत सांगितलं, अगं मला पण माझ्या मैत्रिणी त्यांच्या नातीसाठी विचारत होत्या, बघ तुला आवडेल का? त्या दोघांनी असे अचानक प्रश्न टाकल्यावर वसुधा क्षणभर गोंधळलीच. आपल्या सासू सासऱ्यांनी आपली आवड जाणून आपल्यालाही विचारलं त्याबद्दल तिला मनस्वी आनंद झाला. आई बाबा, अहो मला तर आवडेलच, कारण लग्नानंतर कधी नृत्याचा विचार करायला वेळच मिळाला नाही. पण या छोट्या गावी कसा रिस्पॉन्स मिळेल? आणि माझे हे नृत्य एक कला आहे. TV सिनेमामध्ये जे डान्स दाखवतात तसं मी करणार नाही. त्यावर ते म्हणाले, तू फक्त शास्त्रीय नृत्य शिकवणार आहेस असंच सांगून बघूया, बघूया कसा रिस्पॉन्स मिळतो ते. आपला वरचा हॉल रिकामाच आहे, 2-3 मुलींना शिकवायला सुरुवात तर कर. ठीक आहे बाबा, एकदा विकासना पण विचारून घेते. असा सगळीकडून पाठिंबा मिळाल्यावर वसुधा तर हवेतच तरंगत होती. लग्नानंतर जवळजवळ 9-10 वर्षांनी परत तिच्या कलेला वाव मिळाला होता आणि आपले सासू सासरे पाठिंबा देतील हा तर तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. मालतीबाई आणि विश्वनाथराव तयारीला लागले. हॉल सुसज्ज केला गेला. आजूबाजूला परिचितांना कल्पना देण्यात आली आणि आठवड्यात 2-3 मुली नृत्य शिकण्यासाठी यायला लागल्या. वसुधा तर प्रचंड खुश होती. आठवड्याचे 3 दिवस 1-1 तास असा क्लासचा वेळ फिक्स करून तिने मनापासून शिकवायला सुरुवात केली. यातून पैसा कमवणे हा उद्देशच नव्हता. तिच्या आपुलकीने शिकवण्याची लवकरच मुलींना गोडी लागली. 2-3 महिन्यातच मुलींची संख्या 25 वर गेली. मालतीबाई पण अधूनमधून तिच्या क्लासमध्ये डोकवत असत आणि तिचे मन लावून शिकवणं बघून समाधान पावत होत्या. तिच्या क्लासच्या वेळेत अवनीशला सांभाळायची जबाबदारी त्यांनी आपणून घेतली होती. बघता बघता 3 वर्षांचा काळ भुरकन निघून गेला. तिचा क्लास खूप प्रसिद्ध झाला होता आणि एक दिवशी शनिवारी विकासने तिला सांगितलं, वसू, माझी बदलीची ऑर्डर आली आहे, मला पुणं मिळालं आहे. आता पुढचे 5-6 वर्ष आपण तिथेच दुसऱ्या ब्रँचला बदली मिळेल. चला आवरायला घ्या, महिना 1.5 महिन्यात निघू आपण.
वसुधाच्या मनात संमिश्र भावना उमटत होत्या. एकीकडे परत आता नवरा आणि ती एकत्र राहणार याचा आनंद, तर दुसरीकडे हा नृत्याचा क्लास बंद करावा लागेल याचे वाईटही वाटत होते. पण विकासनी 3 वर्ष एकट्याने काढली होती, आता आपण त्यांच्याबरोबर जायलाच हवे हा विचार करून तिने होकार दिला. रात्री वसुधाच्या डोळ्याला डोळा लागला नाही. मनाशी काही ठरवून तिने दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये जाहीर केले की 1-1.5 महिन्यातच क्लास बंद होईल. सगळ्या मुली गलका करायला लागल्या, नाराज झाल्या. वसुधाने त्यांना शांत करत सांगितले, मला इथून जावंच लागेल. आपण एक छोटंसं स्नेहसंमेलन करूया. तुम्ही 3 वर्षात काय शिकलात हे घरच्या लोकांना कळावं म्हणून हा छोटा समारंभ करू. मात्र आता उरलेला महिनाभर रोज प्रॅक्टिस करावी लागेल. हं, तयार आहात का? मुली खुश झाल्या. रात्री तिने सासू सासऱ्यांना ही कल्पना सांगितली. दोघांनीही ती उचलून धरली. विश्वनाथराव तिला म्हणाले, वसुधा, तू मुलींची तयारी करून घे छान. बाकी हॉल, माईक, लाइटिंग वगैरे सगळी व्यवस्था मी करतो. आमच्या गावातले लोक विसरू शकणार नाहीत असा समारंभ करूयात. खूप मेहनतीने वसुधाने सगळ्या कार्यक्रमाचे बारकाईने प्लॅनिंग केले. महिन्याभराने संमेलनाचा दिवस उजाडला. कोपऱ्यावरच्या मंदिरात सभामंडपात कार्यक्रम ठरला. सासऱ्यांनी सगळी व्यवस्था चोख ठेवली होती. गावातील लोक, मुलींचे पालक हळूहळू जमायला सुरुवात झाली. बघता बघता हॉल पूर्ण भरला. कार्यक्रमाची सुरुवात करताना विश्वनाथरावांनी बोलायला सुरुवात केली. आज आपण सगळे इथे आपल्या छोट्या गावातील मुलींचे नृत्यकलेतील प्रावीण्य बघण्यासाठी जमलो आहोत. त्यासाठी आमच्या सुनेने वसुधाने खूप कष्ट घेतले आहे. चला तर या अनोख्या कार्यक्रमाला दाद देऊन या मुलींचे कौतुक करूया. गणेश वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुलींचा उत्साह आणि आत्मविश्वास वाखाणण्याजोगा होता. एक एक नृत्य टाळ्यांच्या कडकडाटात संपत होते. शेवटचे दीपनृत्य तर लोकां डोळ्याची पापणी न हलवता बघत होते. कार्यक्रम संपल्यावर गावचे एक प्रतिष्ठित गृहस्थ उभे राहिले आणि तिला म्हणाले, या मुलींना नृत्यकलेची ही ओळख करून दिल्याबद्दल तुमचे खूप आभार. आता या आणि अशाच आणखी कला जोपासण्यासाठी आम्ही गावकरी निश्चित प्रयत्न करू. तुमच्या या कार्याबद्दल आम्ही सगळे मिळून एक छोटीशी भेट तुम्हाला देतो आहोत. कृपया त्याचा स्वीकार करा. एवढे बोलून त्यांनी 25,000चा चेक वसुधाच्या हवाली केला. तो घेताना ती खूप संकोचून गेली, पण सगळ्यांच्या आग्रहाचा आणि प्रेमाचा तिने आदर ठेवून तो चेक घेतला. नंतर तिच्याभोवती मुलींनी आणि पालकांनी गराडा घातला. तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत होता. सासू सासऱ्यांना पण भेटून लोक धन्यवाद देत होते.
घरी गेल्यावर मालतीबाईंनी तिची दृष्टच काढली. त्या दोघांना समोर बसून वसुधाने त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि भारावल्या अवस्थेत ती म्हणाली, आई बाबा, आज तुमच्या दोघांमुळे माझ्या कलेचं सार्थक झालं. मी खूप भाग्यवान आहे की असे माझ्या नृत्यकलेचे गुणग्राहक सासू सासरे मला मिळाले. आता यापुढे मी ही कला अशीच अधिकाधिक मुलींपर्यंत पोचवत राहीन आणि हा जो मला चेक मिळाला आहे तो इथल्या मुलींच्या कला संवर्धनासाठी तुम्हाला देते आहे. तुम्हीच त्याचा छान उपयोग करू शकाल. आज मला जो आनंद आणि आत्मविश्वास मिळाला आहे तो माझ्या पुढील वाटचालीसाठी पुरेसा आहे.
तर रसिकांनो, ही होती सार्थक ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि ओवीराज चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.